याच्यामधून आपण प्रवास करणार आहे. तीस रुपये तिकीट म्हणजे तो शंभर टक्के कन्फ्यूज होणार. आणि आपली बस हळू चालली आहे आणि कमी वेळेमध्ये साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण म्हणजे काहीतरी वेगळा प्रवास करून तुम्ही या ठिकाणी पोचाल.
त्याच्यामधला फरक हा खूप वेगळा आहे आणि तो नक्कीच अनुभवण्यासारखा आहे. आणि फॅसिलिटीबद्दल म्हणाल तर आतमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रभादेवी येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेस्ट बसने प्रवास करणार आहोत. म्हणजे त्याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी असे खूप सारे प्रकल्प असतात, त्या प्रकल्पामधून लोकांना खूप जाण्याची इच्छा असते, पण ते प्रकल्प आहे ते लोक बाहेरूनच बघत असतात, त्याला ॲक्च्युली विविध कारणं असतात. तर आज आपण प्रवास करणार आहोत कोस्टल रोडवरना. त्या ठिकाणी बेस्ट बसची सुविधा सुरू आहे, म्हणजे ॲक्च्युली पहिली सुरू झालेली आहे, पण मी आज प्रवास करतोय. त्या बसचा नंबर आहे ए एटी फोर. ही सुरू होते ओशिवरापासून आणि जाते ती कुलाब्यापर्यंत. कसं आहे की कोस्टल रोडवरती गाड्या वगैरे जातात, म्हणजे फोर व्हीलर वगैरे, तर कसं आहे की तेच लोक प्रवास करू शकतात ज्यांची स्वतःची व्हेकल आहे किंवा जे कॅबने वगैरे जातात. तर सामान्य माणूस त्या ठिकाणी तशा प्रकारचा प्रवास नाही करू शकत. म्हणजे मी पण ॲक्च्युली त्यातलाच आहे, कारण की मी कोस्टल रोडचा जेव्हा मी व्हिडिओ बनवली होती तेव्हा मी स्वतः टॅक्सीने गेलो होतो याच ठिकाणावरून नरिमन पॉईंटपर्यंत आणि त्याचं बिल समथिंग एक अडीचशे ते दोनशे सत्तर रुपये वगैरे झालं होतं. तर आता त्या ठिकाणी बेस्टचा प्रवास जो सुरू झालेला आहे तो ॲक्च्युली आपण वेगळ्या वेगळ्या टप्प्यामध्ये आपण त्या ठिकाणी उतरूही शकतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे ही बस कुठून कुठपर्यंत आहे, त्याचे रेट किती आहेत, आपण कुठे उतरू शकतो, त्या बसमध्ये काय काय सुविधा आहेत आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता मी आहे प्रभादेवीजवळ आणि या प्रभादेवीच्या इकडे जे I C I C आयचं office आहे त्या ठिकाणी बस स्टॉपला इथे मी चढणार आहे आणि इथे जवळच बघा इथे डिकेथलॉनचं शोरूम पण आहे. आता इथे आपली बस थोड्या वेळामध्ये येईलच.
तर हा बघा, हा बेस्ट प्रवासचा ॲप्लिकेशन घेतलेला आहे जास्त माहिती देण्यासाठी. इथे मी बस स्टॉप सिलेक्ट केला, त्याच्यानंतर इथे बस आपल्याला सर्व दिसतात त्या स्टॉपवरच्या आणि आपण प्रवास करणार आहे एटी फोर नंबरनी, जी एका मिनिटात येणार आहे. हे बघा, ती बस ती येणार आहे ना आता इथे, ती येणार आहे गोरेगाववरनं. नंतर ती गोरेगावचे सगळे आपण कुठे कुठे थांबणार ते दिसतं, जोगेश्वरी म्हणा किंवा अंधेरीचं म्हणा किंवा विलेपार्ले, सांताक्रूज, खार, बांद्रा म्हणजे नॅशनल कॉलेजच्या इकडे वगैरे थांबून वेगळ्या वेगळ्या रूटने ती इथे आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे माहीम, शिवाजी पार्क, दादर आणि तिथे आपण आता बसणार आहे ते प्रभादेवीला म्हणजे सेंचुरी बाजार. बघा इथे बघू शकतो बाबासाहेब वर्लीकर चौक, इथे आपण बसतोय आणि पुढे ती अशी ती कोस्टल रोड वगैरे करत नरिमन पॉईंट करत ती कुलाब्यापर्यंत पोहोचणार आहे. हे बघा, एटी फोर जाणारी एक आहे आणि येणारी एक आहे, म्हणजे गोरेगाव ओशिवरा ते कुलाबापर्यंत. ही आता गोरेगाववरनं आपण बघतोय सकाळी साडेसहा वाजता पहिली सुरू होते आणि दर एक पंचवीस तीस मिनिटाच्या नंतर ती बसची या ठिकाणी फ्रिक्वेन्सी आहे आणि शेवटची बस आहे ती रात्री सात पंचेचाळीसची आहे. इथून यायची म्हटले तर कुलाब्यावरनं पहिली बस सुटते सहा आठ वाजता पहिली बस सुटते आणि पहिल्या बस सुटतात साडेपाच वाजल्यापासून त्या वरळीवरून सुटतात. हे बघा, अशा प्रकारे सगळी फ्रिक्वेन्सी तुम्हाला बघता येईल जर तुम्ही प्रवास करत असाल तर.
तर चला आता आपली इथे बस आली आहे ए एटी फोर, याच्यामधून आपण प्रवास करणार आहे आणि मस्त म्हणजे बस रिकामी पण आहे. चला आपण चढूया. या बसचे तिकीट आता आपण काढलेले आहे तीस रुपये तिकीट, म्हणजे प्रभादेवी ते नरिमन पॉईंटपर्यंत. आणि आता आपण सिग्नलला थांबलो आहोत सेंचुरी बाजारच्या. इथे आपण बघू शकतो, हे बघा बाबासाहेब वर्लीकर चौक. ही बस आता टर्न घेते आहे ती ओल्ड पासपोर्टच्या इकडून. आता राईट मारून सरळ ती वरळी सीफेसला बाहेर पडणार आहे. खूप वर्षांनी अशा प्रकारे प्रवास करतोय आणि समोर सर्व कन्स्ट्रक्शनची कामं आपण बघू शकतो. वरळी सीफेसला पोहोचलो आहे आणि या अंडरग्राऊंड जो रस्ता आहे जो वरळी सीफेसच्या लेफ्ट साईडने बाहेर येतो आहे तो आपण इथून खालून त्या आतल्या साईडला बाहेर पडणार आहे, म्हणजे कोस्टल रोडच्या इकडे. आणि या अशा भुयारी मार्गामधून मी पहिल्यांदा प्रवास करतो आहे. भारी, आणि असं वाटत पण नाही की वरळी सीफेसला आलो आहे. आणि आता इथे आपण कोस्टल रोडवरती बाहेर पडलेलो आहे. या ठिकाणी एवढे सगळे असे रस्ते आहेत ना की एखादा नवीन ड्रायव्हर असेल ना तो शंभर टक्के कन्फ्यूज होणार. तर हे बघा इथे असे सगळे दिशादर्शक फलक लावलेले आहेत. जबरदस्त व्ह्यू वाटतोय सनसेट टाईमला, एक नंबर. आणि आता आपण आलो आहोत कोस्टल रोडवरती, म्हणजे धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज सागरी सेतूवरती. काय पण बोला, पण ज्या दिवशी जेव्हा या रस्त्याला हे नाव पडलं होतं ना, मला भारी वाटलं होतं. इथे हा वरळी सीफेस आहे जो एकदम नवीन केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी जर आला नसाल तर नक्की व्हिजिट करा. तर इथे बसमध्ये कॅमेरे आहेत. असे ज्येष्ठ नागरिक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा असे गरोदर स्त्रियांसाठी वगैरे या ठिकाणी राखीव सीट आहेत. हँडिकॅप लोकांसाठी व्हीलचेअर चढवण्यासाठी जागा आहे, त्यांच्यासाठी सीट्स आहेत, असे एक्स्ट्रा पंखे पण आहेत आणि शिवाय या ठिकाणी ए सी पण आहे. आणि बसमध्ये सगळे जे नियम आहेत, काय काय आपल्याला गोष्टी पालन करायचे आहेत, ते सगळं या ठिकाणी सगळ्या या ठिकाणी लावलेलं आहे. तुम्ही या गोष्टीचं नक्की पालन करा. हे बघा असे भरपूर सारे या कोस्टल रोडवरती ना बस स्टॉप आहेत ज्या ठिकाणी तुम्ही उतरू शकतात. इथे आपण आता पहिल्या बस स्टॉपजवळ आलो होतो, म्हणजे दुसरा बस स्टॉप हा तो आहे वरळी डेअरीचा, म्हणजे कोस्टल रोडवरचा वरळी डेअरीचा बस स्टॉप. आणि आता बस आपली आता चालली आहे पुढच्या दिशेने आणि आता नेक्स्ट टाईमला येणार आहे महालक्ष्मीचा बस स्टॉप. हे बघा आपण चाललो आहोत राईट साईडनी, कारण चाललो आहे नरिमन पॉईंटला.
हे बघा, इथे आपल्याला दिसते हाजी अली. जी हाजी अली पहिल्या रस्त्यावरनं डायरेक्ट दिसायची ती सगळी आता कोस्टल रोडमुळे दिसायची बंद झालेली आहे. आणि आता आपण पोचलो आहोत महालक्ष्मी मंदिरजवळ. महालक्ष्मी मंदिरबद्दल सांगायचं म्हणजे महालक्ष्मी मंदिरच्या पहिले बाजूलाच संपूर्ण समुद्राचं पाणी होतं, पण ते कोस्टल रोडमुळे आता पाणी वगैरे काही नाही आहे आणि इथे आपण समुद्र एकदम आतपर्यंत गेलेला आहे. या ठिकाणी सुद्धा महालक्ष्मी मंदिरचा बस स्टॉप आहे. मंदिरासाठी जाण्यासाठी हा बसचा बेस्ट ऑप्शन आहे. महालक्ष्मी माते की जय. हे बघा, असे वेगळे वेगळे रस्ते आहेत जे मुंबईमध्ये बाहेर पडण्यासाठी जागा आहे, म्हणजे कोस्टल रोडवरून. आणि आता आपण जाणार आहोत अंडरग्राऊंड टनलजवळ. आणि हा जो रस्ता आहे तो मलबार हिलच्या खालून, गिरगाव चौपाटीच्या खालून आपण डायरेक्ट नरिमन पॉईंटला बाहेर पडणार आहे. ॲक्च्युली मी या ठिकाणी तिसऱ्यांदा प्रवास करतोय. पहिल्यांदा केला होता जेव्हा कोस्टल रोड जेव्हा नवीन झाला होता तेव्हा व्हिडिओ होती आपली. दुसरा आपण केला होता अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती विसर्जनाच्या दिवशी. आणि हा माझा तिसरा प्रवास आहे बी एस टी बसमधून. मस्त केला बी एस टी बसमधला प्रवास. ज्यांच्याकडे पर्सनल व्हेकल नाही आहे ते ह्याच्यामधून नक्कीच प्रवास प्रवास करू शकतील. आणि इथे आपण आता चाललो आहे खालून. आणि ॲक्च्युली आपण बघू शकतो इथे ना बाजूने सर्व गाड्या आहेत ना त्या आपल्या पुढे चाललेल्या आहेत आणि आपली बस हळू चालली आहे. याचं कारण म्हणजे बसचा लिमिट या ठिकाणी स्लो आहे, म्हणजे मला वाटतं चाळीस किलोमीटर असं काहीतरी स्पीड बससाठी आहे. आणि इथून खालून या भुयारातून जायला ना एकदम भारी वाटते. मुंबई कोस्टल रोड. ॲक्च्युली या अशा कोस्टल रोडमुळे जो बाहेरून जो ट्रॅफिकने आपल्याला वेळ लागायचा नरिमन पॉईंटला जाईपर्यंत, तो वेळ पूर्ण या ठिकाणी वाचलेला आहे. आणि शिवाय बसने पण आपण प्रवास करू शकतो, ते पण तीस रुपयामध्ये फक्त आणि कमी वेळेमध्ये, साधारण दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण नरिमन पॉईंटला पोहोचू शकतो. नाहीतर असं जर आपण बाय रोड गेलो असतो तर कमीत कमी अर्धा तास तरी शुअर लागला असता. इथे आपण बघू शकतो जाण्यासाठी एक बोगदा आहे आणि येण्यासाठी एक बोगदा आहे. बस तशी बघायला गेली तर रिकामीच आहे. आणि आपण आता थोड्याच वेळामध्ये बाहेर पडणार आहे. म्हणजे आपल्याला खरं तर आपल्याला हा वेळ लागतो आहे कारण की बसचा स्पीड स्लो आहे म्हणून, पण ॲक्च्युली स्लो आहे त्याच्यामुळे आपण आजूबाजूला सगळं आपण एन्जॉय करू शकतो. तर स्पीडने गेलो असतो तर पटकन बाहेर पडलो असतो. आणि अशा प्रकारे आपण पाच ते दहा मिनिटामध्ये आपण या ठिकाणी नरिमन पॉईंटला या ठिकाणी बाहेर आलेलो आहे. आणि आता आपण बाहेर पडणार आहे पारसी जिमखाना म्हणजेच मरीन लाईन्सचं जे रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी आपण बाहेर पडणार आहे. तुम्ही जर नरिमन पॉईंटला वगैरे मरीन लाईन्सला वगैरे येत असाल गिरगाव आपलं गोरेगावपासून, तर तुम्ही या बी एस टी बसने या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात. म्हणजे काहीतरी वेगळा प्रवास करून तुम्ही या ठिकाणी पोचाल. आणि आता आपण बाहेर पडलो आहे आणि आता जो आपला जो स्टॉप येणार आहे त्या ठिकाणी आपण उतरणार आहे. हे बघा, बाहेर पडलो. बाहेरच्या दुनियेमध्ये ट्रॅफिकमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर आता आपण पोहोचलो आहोत नरिमन पॉईंटला. ॲक्च्युली दहा ते पंधरा मिनिटामध्येच आपण प्रभादेवीपासून नरिमन पॉईंटला पोहोचलेलो आहोत. इकडल्याबद्दल सांगायचं म्हणजे आजपर्यंत जो आपण प्रायव्हेट व्हेकलने जो प्रवास केला होता तर त्याच्या मनाने आपण जो बेस्ट बसने प्रवास करतोय त्याच्यामधला फरक हा खूप वेगळा आहे आणि तो नक्कीच अनुभवण्यासारखा आहे. आणि फॅसिलिटीबद्दल म्हणाल तर आतमध्ये म्हणजे ओके आहे तसं, म्हणजे जे ए सी बसमध्ये नॉर्मली असतं तसं, म्हणजे ए सी वगैरे किंवा फायर फायरचं म्हणा किंवा इतर सगळ्या गोष्टी. आणि मेन म्हणजे मला ते आवडलं जे हँडिकॅप लोकांसाठी वगैरे होतं, कारण की ते कसं जिने वगैरे चढू शकत नाही, त्याच्यामुळे अशा वेळेला ते खूप महत्त्वाचं होतं. अजून एक सांगायचं म्हणजे कमी पैशामध्ये कमी वेळामध्ये आपण चांगला निसर्गाचा आपण अनुभव घेत आपण या ठिकाणी बेस्ट बसने पोहोचू शकतो. ॲक्च्युली कसं वेगवेगळे कन्स्ट्रक्शन चालू आहेत, ते कन्स्ट्रक्शन चालू असताना आपल्याला खूप त्याचा त्रास सहन करावा लागतो, म्हणजे ट्रॅफिकचं असू दे किंवा आरोग्याबाबत असू दे, पण ते पूर्ण झाल्याच्या नंतर हे सगळं अनुभवण्याची मजा आहे ना ती नक्कीच वेगळी असते. आता मी या ठिकाणी नरिमन पॉईंटला जवळ बसतो आणि सेम मी रिटर्न प्रवास बस बी एस टीच्या बसने प्रवास करणार आहे आणि सेंचुरी बाजारपर्यंत जाणार आहे. तर आता इथे आपण बसूया आणि नंतर आपण निघूया.
तर हे बघा, या ठिकाणी आपण नरिमन पॉईंटच्या इकडे पोचलेलो आहोत. इथे या बाजूला जो फुटपाथवरती बस स्टॉप आहे तो ए एटी फोरचा बस स्टॉप आहे. इथून आपण आता चढणार आहे पुन्हा प्रभादेवीला जाण्यासाठी. हा आणि हा आहे तो वानखेडे स्टेडियमच्या बरोबर अपोजिट साईडला आहे. मुंबईतली सर्वात भारी जागा, ज्या ठिकाणी एकदम भारी वाटते. आणि आज समुद्र आपण बघू शकतो, खूप शांत आहे. आणि इथे येण्यासाठी बेस्ट टाईम म्हणजे सनसेट आणि पावसाळ्यामध्ये, दोन्ही टाईमला बेस्ट असते. आणि खूप लोक या ठिकाणी संपूर्ण दिवसभर व्हिजिट करत असतात.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण प्रवास केला होता प्रभादेवी ते नरिमन पॉईंट आणि नरिमन पॉईंट ते पुन्हा एकदा प्रभादेवी. ही व्हिडिओ बनवण्यामागचं उद्दिष्ट एवढंच होतं की सामान्य माणूससुद्धा कोस्टल रोडवरून जाऊ शकेल. म्हणजे कसं शेवटी तिकडून प्रायव्हेट व्हेकल असेल ते जाऊ शकतात आणि आपल्यासारख्या लोकांकडे गाड्या नसतात, तर आपण ही जी गोष्ट आहे ती समुद्राच्या बाहेरूनच किनाऱ्यावरूनच सर्व बघत असतो. म्हणजे सर्व प्रकल्प, मग तो कोस्टल रोड असू दे किंवा अटल सेतू असू दे, बघण्यासाठी खूप छान वाटत असते आणि बाहेरून बघताना आपल्याला असं पण वाटत असतं की आपण त्याच्यामधून प्रवास करावा. तर कसं आहे की प्रभादेवीपासून मी प्रवास केला तर नरिमन पॉईंटपर्यंत फक्त तीस रुपयामध्ये, म्हणजे तीस रुपयामध्ये म्हणजे कमी पैशामध्ये आपण थोड्याशा वेळामध्ये आपण जास्त पल्ला गाठू शकतो, ते पण छान असा निसर्ग बघत बघत. कोस्टल रोडवरनं असू दे किंवा अटल सेतूवरनं असू दे, कुठलाही प्रवास करत असाल तर जेव्हा तुम्ही सनसेटच्या टायमाला जेव्हा तुम्ही त्या ब्रिजवरती असाल ना, तो बघण्याचा निसर्ग काही वेगळाच असतो. कारण कसं अथांग समुद्रामध्ये तिकडे मावळतीचा सूर्य बघण्याची मजा काही वेगळीच असते. तर तुम्ही इथे गोरेगावपासून, म्हणजे ही जी बस असते ए एटी फोर, ती गोरेगावपासून सुरू होते, ती कुलाब्यापर्यंत असते, म्हणजे गेटवे ऑफ इंडियापर्यंत. खूप मोठा पल्ला आहे. म्हणजे ॲक्च्युली तुम्ही ह्या प्रवासातून तुम्ही करू शकता, तुम्ही मनोरंजनाच्या दृष्टीने पण प्रवास करू शकता, म्हणजे ज्याला ज्यांनी आतापर्यंत कोस्टल रोडवरून प्रवास केलेला नाही आहे तो. आणि मला याच्यामध्ये कोस्टल रोडच्या दरम्यान एक चांगलं वाटलं ते म्हणजे महालक्ष्मी मंदिराजवळचा हा बस स्टॉप. तो आपण कसं तुम्ही मंदिरामध्ये वगैरे जात असतात तर त्या ठिकाणी तुम्ही त्या निमित्ताने तुम्ही कोस्टल रोडवरनं त्या बी एस टीच्या बसने प्रवास करू शकता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला. आता हा व्लॉग आपण इथे थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.